श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. सर्वात आधी जो व्हिडिओ मी टाकलेला युट्यूबवरती ॲलोवेरा कसं वापरायचा, ॲलोवेरा असतो ना तो कसा वापरायचा, तो फर्स्ट व्हिडिओ आहे ना मी टाकलेला आहे बघा माझ्या चॅनलवरती, तो तुम्ही बघा. तो अजून माझा व्हिडिओ आहे ना तो चालत आहे. सर्वांना इतका व्हिडिओ आवडला आहे ना तो, आणि त्याच्यावरती मला कमेंट सुद्धा भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात मला कमेंट सुद्धा आलेले आहेत त्या व्हिडिओवरती, कारण खूप जणांना तो व्हिडिओ आवडत आहे. तर त्याच्या रिलेटेड मी तो व्हिडिओ आहे ना तसाच मी दुसरा सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याच्यापेक्षा दुसरं काही वेगळं करायचं असेल तर तो व्हिडिओ तुम्ही आत्ताचा मी व्हिडिओ टाकणार आहे ना, हा व्हिडिओ झाल्यानंतर तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्याने सुद्धा खूप म्हणजे खूप फरक पडतो. आणि अगदी प्रॉपर म्हणजे प्रॉपर प्रमाणात मी तुम्हाला सांगणार आहे, सगळं अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ती जी रेमेडी आहे ना तर ती कशी बनवायची अगदी सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तो व्हिडिओ अजिबात तुम्ही स्किप करू नका, कारण तो माझा पहिला व्हिडिओ आहे ना ॲलोवेरा कसा केसावरती लावायचा, तो व्हिडिओ अजून चालत आहे, कारण खूप जणांना तो व्हिडिओ आवडत आहे. त्याच्या रिलेटेड मी आणखीन डॅन्ड्रफचे, हेअरफॉलचे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते माझे व्हिडिओ आहे ना ते अजून चालत आहेत बघा, तुम्ही बघू शकता, खूप आवडलेत. आणि जो पहिला व्हिडिओ आहे ना माझा तो त्याच्यावरती तरी खूप मला भरभरून अशा कमेंट आलेल्या आहेत. तुम्ही त्या कमेंट वाचू शकता. खूप म्हणजे खूप छान मला कमेंट आलेले आहेत त्या व्हिडिओबद्दल. खूप छान मला प्रतिसाद मिळाला त्या व्हिडिओतून. तर तसंच हा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणखीन 4 दिवस मला लागतील तो व्हिडिओ घेऊन यायला, तर तो व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण खूप छान होणार आहे तो व्हिडिओ. फक्त मी त्या व्हिडिओमध्ये ॲलोवेरा कसं वापरायचं प्रॉपर पद्धतीने ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तो व्हिडिओ लोकांना खूप आवडत आहे. तर त्याच्यापेक्षा मी हेअर ऑइल कसं बनवायचं, आपल्या केसावरती कसं अप्लाय करायचं, त्याच्यातूनच आपण जे हेअर मास्क असतं ना तर ते तोच त्याच इन्ग्रेडियंट्स मधून, तर जे मी काही वेस्ट अजिबात तर टाकत नाही. हेअर ऑइल झाल्यानंतर जे काही हे होतं ना, जमा होतं ऑइल बनवून झाल्यानंतर जो गाळ असतो त्याच्याच बनवलेला आहे, फायद्याचंच आहे ते, कारण मला एवढे ज्या वस्तू आहेत ना आपण आणतो तर त्या अशाच ऑइल बनवून मी फेकत नाही, पण त्याचा सुद्धा पुरेपूर मी वापर करून घेतलेला आहे. ते जी रेमेडी आहे ना मी बनवलेली आहे, तर तुम्ही ती रेमेडी आहे ना युट्यूबवरती पहिल्यांदाच बघू शकाल. अशी रेमेडी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. खूप म्हणजे खूप छान. आणि ते लावल्या ती जी रेमेडी आहे ना ती केसावरती अप्लाय केल्यानंतर तुमचे केस इतके छान होतील, स्मूथ होतील आणि तुम्हाला हेअर वॉश करताना सुद्धा समजेल की त्याचा रिझल्ट कसा आहे ते. तर ते ऑइल मी सर्वात आधी बनवून घेते आणि तो व्हिडिओ पहिला टाकते युट्यूबवरती. आणि ते जे मास्क आहे ना त्याच्याच त्याचाच वापर करून मी मास्क सुद्धा बनवणार आहे. खूप छान आणि अमेझिंग आहे, कारण मी ते काही वेस्टच करत नाही. त्याच्यातूनच आणखीन काही वेगळं काय करता येईल आपल्या केसांसाठी. ऑइल बनवायचं असतं. आता मी जे ऑइल बनवलेलं होतं ना आधी, तर ते संपत आलं आणि मला आता ऑइल बनवायचं आहे माझ्या केसांसाठी. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, अपलोड करणार आहे, तेव्हा तुम्ही बघा. तर त्याच्यातून ते जो गाळ असतो ना ऑइल बनवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काय काही घटक टाकलेला असतो, तर ते असं ऑइल बनवून झाल्यानंतर मी काही फेकून देत नाही, त्याच्यातूनच एक मास्क बनवलेला आहे, युजफुल असेल तर तुम्हाला ते नक्की आवडेल. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, काहीतरी वेगळंच तुम्हाला वाटेल, म्हणजे वेगळंच काहीतरी बघायला तुम्हाला भेटेल माझ्या व्हिडिओतून. खूप छान रिझल्ट पण आहे हा त्याचा. मास्क आहे ते खूप छान कंडिशनर पण देतं आपल्या केसांना, आणि केस सुद्धा गळत नाहीत आपले, लांब पण होते आणि केसांना एक प्रोटेक्टेड लेअर बनते आपल्या केसांना. तर तुम्ही कंडिशनरची दुसरी काही मार्केटमध्ये असते ते प्रोडक्टची काही गरजच नाही, ते लावला तर तुमचे केस ना एकदम शाईन होतील बघा. तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघा. तर सर्वात आधी मी ऑइल बनवून घेते आणि तो व्हिडिओ अपलोड करते. त्याच्यानंतर तो मास्क असतो ना तो कसा बनवायचा, तर त्याच्यात वापर करून ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. काही अवघडच नाही आहे, थोड्याच थोडाच वेळ लागेल आपल्याला ते ऑइल सुद्धा बनवायला आणि ते मास्क आहे ना ते सुद्धा बनवायला. तर ते व्हिडिओ माझे नक्की कसं काय केलं, ती प्रोसेस काय असते. तर घरच्या घरीच तुम्ही कसे आपले केस फक्त आणि फक्त 8 दिवस लागतील, तुमचे केस आहेत ना ते खूप गळतात, तर ते 8 दिवसामध्ये तुम्हाला खूप काही फरक पडू शकेल तुमच्या केसामध्ये. मी ट्राय केलं 2-3 वेळा मी ते ऑइल आहे ना तर ते मी बनवून बघितलं आणि माझ्या केसावरती अप्लाय केलं, तर मला फक्त 8 दिवस लागले ते केस, म्हणजे ते माझं प्रमाण होतं ना केस गळतीवरती, तर ते खूप कंट्रोल झाले म्हणजे केस त्या हेअर ऑइल आहे ना तर ते वापरून झाल्यानंतर मी बघितलं. मग त्याच्याशी मी व्हिडिओ बनवायचं ठरवलं. मी स्वतः आधी ते आहे ना ऑइल, तर ते मी स्वतः ट्राय करते सर्वात आधी आणि मला त्याच्यातून रिझल्ट भेटला चांगला, तर मी तो व्हिडिओ आहे ना तर तो अपलोड करत असते युट्यूबवरती. असं मला जर फरक पडला त्याच्यातून खरोखरच तर मी तरच व्हिडिओ अपलोड करते. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप फायद्याचा होणार आहे तो व्हिडिओ. तो व्हिडिओ बघायला कोणीही चुकवू नका. तर आणि ते जर ऑइल आहे ना तर ते ऑइल लावल्यानंतर आपले केस इतके शाईन होतात, इतके शाईन होतात खूपच. तुम्हाला जेव्हा तुम्ही हेअर वॉश करता तेव्हाच तुम्हाला समजेल की किती छान असं स्मूथ आपले केस, तेव्हाच रिझल्ट बघायला भेटतो तुम्हाला हेअर ऑइल आहे ना ते वापरून झाल्यानंतर सुद्धा. आणि असं तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळा वापरला ना तुम्हाला आठवडा संपला संपला तुम्हाला रिझल्ट भेटेल की तुमचे केस खूप गळत होते, त्याचं प्रमाण हळूहळू हळूहळू हळू खूप कमी व्हायला लागतं केस. तर तो व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ बघता येईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ आहेत ना तर मी ट्राय करत असते हेअर रिलेटेड, डॅन्ड्रफसाठी, हेअरफॉलसाठी, केसांची वाढ होत नाही जे ज्याच्यासाठी वाढत आहे तर त्याच्यात तेच व्हिडिओ आहेत ना, तर तेच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार की मी काय काय केलं माझ्या केसांसाठी आणि काय करायला पाहिजे, काय करायला नको पाहिजे. तर हे काही जे टिप्स आहेत ना, तर तुम्ही ते लक्षात घेऊन तर तुम्ही केसांची तुमच्या काळजी घेतली तर तुमचे केस वाढतील सुद्धा आणि गळण्याचं जे प्रमाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणात कमी सुद्धा होईल. तर तुम्ही ज्या काही रेमेडी मी सांगते ना, तर तुम्ही वापरत चला, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. तर आपल्याला तर येतो कंटाळा सर्वात आधी होम रेमेडीज बनवायला, तर ते केसामध्ये ते ठेवायला तेवढा टाइम नसतो ना आपल्याकडे. तर ते बनवल्यानंतर हेअरवरती लावायला तर सोपं जातं सर्वांनाच, पण करायला काही आपल्याला नको असतं. तर तुम्ही ते काय मी तुम्हाला सांगणार नाही की आठवड्याला 2-3 टाइम तुम्ही बनवा ते ऑइल आणि नंतर अप्लाय करा. फक्त तुम्हाला ते ऑइल आहे ना तर एकदाच बनवून ठेवावं लागेल आणि आठवड्यातून ना 2-3 वेळा तुम्हाला ते केसावरती तुमच्या अप्लाय करावं लागेल. त्याचा रिझल्ट इतका छान आहे ना सांगू, खूप म्हणजे खूप मस्त आहे. तुम्ही तर रिझल्ट भेटला तुम्हाला भेटला ना तर तुम्ही मला कमेंट करून सांगालच, अशी आशा आहे मला. तर खूप छान ऑइल आहे ते. तर ते बनवून झाल्यानंतर तो व्हिडिओ आहे ना तर मी तुमच्याशी लवकर शेअर करेन. आणखीन बरेच काही व्हिडिओ आहेत हेअर रिलेटेड, तर ते मी बनवत आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ बघत राहा आणि रेमेडी ट्राय करत राहा. अगदी थोडासा टाइम तुमचा असतो ना, तर थोडासा टाइम तुमच्या स्वतःला सुद्धा द्या, जेणेकरून आता बघा वय वय झालेलं असतं तरी पण आपल्याला फेशियलची सुद्धा गरज पाहिजे असते. तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा फेशियल कसं करू शकाल पार्लरला जायच्या आधीच, तर ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन ब्युटी रिलेटेड. तर तुम्ही जास्त काही महागड्या वस्तू चेहऱ्यावरती किंवा हेअरवरती अप्लाय करायची काहीच गरज नाही. आपल्या ज्या घरी असतात ना त्या वस्तू, त्याच तुम्ही अप्लाय करा. अगदी थोड्याशाच गोष्टी वापरून, अगदी थोड्याशाच पैशामध्ये आपण त्या गोष्टी वापरून कसे सुंदर दिसू याच्या रिलेटेड सगळं काही मी तुम्हाला सांगेन. तर जास्त काही प्रोडक्ट, महागडे प्रोडक्ट वापरण्याची तर काही गरजच नाही. सगळं काही आपल्या घरात असतं, फक्त आपल्याला वापरता आलं पाहिजे, टेक्निक आपल्याला पाहिजे, टिप्स काही माहिती असल्या पाहिजे, तर जेणेकरून आपण ते फॉलो करून आपण कसे छान दिसू शकतो याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. किती वयानंतर फेशियल केलं पाहिजे, किती वयानंतर आपण मसाज जी असते ना, आपल्या फेसला सुद्धा मसाजची गरज असते, कारण त्यांना ब्लड सर्क्युलेशन असतं ना ते चांगल्या प्रकारे होतं. ब्लड सर्क्युलेशन झाल्यानं स्किनवरती तर ते आपला चेहरा आहे ना तो ग्लो करायला लागतो छान असा. तर मसाज पण तितकीच इम्पॉर्टंट आहे. जर केसांना आपण मसाज करतो बघा, जर आपले केस वाढायला पाहिजे तर ते ऑइल असतं ना तर ते ऑब्झर्व होतं स्किनमध्ये, स्कॅल्पमध्ये आपल्या डोक्याच्या. तर ब्लड सर्क्युलेशन चांगल्या प्रकारे झालं ना तर आपले केस सुद्धा वाढायला सोपं जाईल, कारण ते ब्लड असतं ना सगळ्या रूटला, सगळ्या स्किन, स्कॅल्पचे स्किन असते ना त्याच्यावरती चालतं आणि त्याच्यातूनच आपल्याला फरक जाणवत असतो. तर तुमच्याकडे टाइम असला तर फक्त 5 मिनिटं केला ना तरी सुद्धा चालेल. आणि ते ऑइल असतं ना ते गरम करूनच ऑइल कोणतंही तुम्ही वापरा, थंड असतं ऑइल तर ते वापरू नका, त्यांना लवकर रिझल्ट भेटतो आपल्याला. गरम जर थोडंसं कोमट करायचं, तर कोमट कसं करायचं त्याची सुद्धा एक प्रोसेस असते, कशा प्रकारे कोमट करायचं, तर तो तुम्ही बघालच नंतर तो व्हिडिओमध्ये. मी तुमच्यासाठी हळूहळू का होईना तर घेऊन येत राहीन.
तर मला जे काही फरक पडले, मी होम रेमेडीज ट्राय करते घरीच. तर बाहेरचं काही मी जास्त महागडे प्रोडक्ट माझ्या चेहऱ्यावरती आणि केसांवरती वापरतच नाही. होम रेमेडीज जितक्या मला वापरता येईल ना तितक्या मी वापरते आणि मला रिझल्ट सुद्धा त्याचा खूप छान भेटला आहे. तसेच मी तुमच्याशी व्हिडिओ आहेत ना ते शेअर करत आहे. तुम्ही ट्राय करत राहा. तुम्हाला ना थोडासा जरी रिझल्ट भेटला ना तुमच्या मनामध्ये एक कॉन्फिडन्स येईल की तुम्हाला खरोखरच जाणीव होईल, बाबा मी सांगितल्या रेमेडी आहेत ना तर तुम्ही ट्राय केला तर हा बाबा याच्याने सुद्धा आपल्याला फरक पडत आहे आणि आपण हे अप्लाय केलं पाहिजे आपल्या केसांवरती, जेणेकरून आपल्याला तुम्हाला सुद्धा फायदा होईल असं वाटायला लागेल. तर थोडासा तुमचा सुद्धा विश्वास बसेल ना तर तुम्ही सुद्धा त्याच्यावरती विश्वास ठेवून ते करत राहाल. कारण कोणाला आवडत नाही की आपले केस खूप गळावेत आणि खूप छोटे. तर सगळ्यांना लांब केस खूप आवडतात आणि केस खूप गळतात तर ते आपल्याला खूप टेन्शन येतं केस गळले तर. बघा सगळ्यांनाच टेन्शन येतं, खूप केस गळले तर खूप टक्कल पडेल की काय असं आपल्याला वाटतं खूप केस गळल्यामुळे. तर आपण त्या रेमेडीज ट्राय करत राहतो, कारण डॉक्टरांकडे गेलो तर आपण डॉक्टर खूप काही करायला देतात आणि महागडे प्रोडक्ट आहेत ना ते वापरायला सुद्धा देतात आपल्याला. तर जास्त केस आपले गळायच्या आधीच तुम्ही घरीच तर तुम्ही हे जे आहेत ना आपले चांगले ठेवा, जेणेकरून आपले केसच गळणार नाही. तर होम रेमेडी ट्राय करत राहा. थोडासा सकाळचा टाइम असतो बघा, आपले सकाळची कामं काय असतातच, सगळ्या बायकांची कामं असतातच, पण थोडासा टाइम फक्त अप्लाय करायला एवढाच दिला पाहिजे. कारण आपण हेअरवरती जे मी त्या ज्या रेमेडी तुम्हाला सांगणार आहे ना हेअरवरती अप्लाय करायला, तर तुम्ही फक्त एकदा ते प्रोडक्ट, एकदा ते ऑइल आहे ना ते बनवून ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही फक्त अप्लाय करायचं आहे ऑइल आपल्या स्कॅल्पला. अप्लाय केल्यानंतर जेवढं काही तुमचं घरचं काम असतं ना, फरशी पुसून काढायची असते कोणाला, कोणाला कपडे धुवायचे असतील, कोणाला आणखीन काही जेवण बनवायचं असेल, तर तुम्ही सगळं ते जेवण बनवून झाल्यानंतर ते ऑइल असतं ना ते वॉश केला तरी चालेल, कारण अप्लाय करायला तेवढाच तुम्हाला टाइम काढायचा असतो. तर तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष अजिबातच करू नका. सर्वांचे केस खूप म्हणजे खूप प्रमाणात वाढले केस गळतीवरती, तर थोडासा टाइम काढा अप्लाय करायला. आणि म्हणजे लोखंडाच्या कढईमध्ये त्याचे फायदे, प्रत्येक जे मी घटक घेणार आहे त्याचे मी तुम्हाला फायदे सुद्धा सांगणार आहे की ते जे आपला मी त्याच्यामध्ये इंग्रेडियंट्स घालणार आहे घटक, ते त्याचे फायदे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यांना काय होतं, ती जर वस्तू आपण वापरली ना तर त्यांना काय होतं, तर सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ बघून ना तुम्ही हेअर ऑइल आहे ना तर तुम्ही नक्की करून बघा. जास्त काही बाहेरचे घरी असलं ना साहित्य तेवढं मी सांगते तर तुम्हाला पटदिशी करता पण येईल. आणि जर आपल्या घरात अवेलेबल नसेल तर आज करते उद्या करते जे ते घटक आहेत ना ते आणून साहित्य जे आणून मार्केटमधून करतो म्हटलं तर आपल्या डोक्याच्या बाहेरच जातं ते, आपण काही त्याच्याकडे लक्ष देत नाही. करतो करतो असं 2 दिवस म्हणतो आम्ही, पण तिसऱ्या वेळेला ना आपल्याला करायला टाइमच नसतो, मग ते आपल्या डोक्याच्या बाहेरच जातं. जर आपल्याला वस्तू सुद्धा पटपट मिळाल्या ना तर आपण पटदिशी करायला सुद्धा घेतो. त्या पहिला आपण बघतो घरी आहेत का नाही त्या आपल्या, नंतर आपण करायला घेतो आणि वस्तू सुद्धा मिळायला फार टाइम लागत नाही आणि आपण करून सुद्धा मोकळे होतो. एकदा काही ते ऑइल तयार झालं तर आपल्या केसावरती अप्लाय करायला सुद्धा बरं होईल आपल्याला.
तर ते ऑइल आहे ना, तर तुम्ही नक्की ट्राय करा. फक्त 8च दिवसात तुमचे केस आहेत ना, ते केस गळती एकदम बंद होते तुमची आणि केस हळूहळू वाढायला सुद्धा मदत होते. ट्राय करून बघा तुम्ही आणि मला कमेंट करून सांगा माझा हा व्हिडिओ कसा वाटला. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तो व्हिडिओ मी जेव्हा केव्हा अपलोड करेन ना तेव्हा तुमच्याकडे येऊन पोहोचेल आणि तो व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. चला तर मग तो व्हिडिओ बघण्यासाठी मी सुद्धा तो व्हिडिओ बनवते आणि तुमच्यासाठी घेऊन येते. Thank you, bye.